नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजच्या पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आता घेऊया काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
हिंदी भाषेची सक्ती मनसे खपवून घेणार नाही. आम्ही हिंदू आहोत, पण हिंदी नाही. केंद्र सरकारचे हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू, राज ठाकरे यांचे ट्विट. महाराष्ट्रात मराठी प्रत्येकालाच आली पाहिजे, मात्र मराठीसोबतच राष्ट्रभाषा हिंदी ही सर्वांना आली पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. सुप्रीम कोर्टाकडून वक्फ सुधारणा कायद्याला 7 दिवसांचा ब्रेक. केंद्र सरकारला 7 दिवसात उत्तर द्यावं लागणार. 5 मे रोजी पुढील सुनावणी. निकाल येईपर्यंत वक्फ बोर्डावर जैसे थे परिस्थितीमध्ये. घाटकोपरमध्ये मांसाहार करतात म्हणून मराठी कुटुंबाला गुजराती कुटुंबाकडून अपमानकारक वागणूक, मनसेचा आरोप. वक्फ सुधारणा कायदा असंवैधानिक, आम्ही विरोध करत राहणार. राज्य वक्फ बोर्ड आणि परिषदेवर नेमणुका करण्यावर स्थगिती, ओवेसींची प्रतिक्रिया. मालवणमधील शिवरायांचा पुतळा उभारणीचे काम पूर्णत्वाकडे. 1 मे रोजी पुतळ्याचं अनावरण करण्याचा सरकारचा प्रयत्न. पुतळा उभारणीसाठी डुप्लिकेट स्टील फ्रेमवर्कचा वापर. सोन्याच्या दरामध्ये 200 रुपयांची वाढ. जीएसटीसह सोन्याचे दर 97,700 रुपयांवर. वाढत्या दरामुळे सोन्याची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर.